तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस श्री साखरगड निवासिनी व यमाईदेवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील जुने पारंपरिक ऐतिहासिक मैदान मित्रांनो, किन्हईकरांचं मानाचे महाराष्ट्र केसरी मैदान उद्या बुधवार पार पडणार आहे. तर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिलशेठ धुमाळ यांचा बकासूरच्या नावाने नक्की कोणत्या गटात चिठ्ठी निघाली व बकासूर आपल्याला नक्की कोणत्या गटात पालताना दिसणार याची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूर मोहिल शेठच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. त्या म्हणजे मित्रांनो, गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 6वरती आणि गट क्रमांक 42मध्ये तास क्रमांक 10वरती. तर मित्रांनो, या दोनमध्ये आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पालताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, जर पैरेकराच्या नावाने जर अगोदर चिठ्ठी असेल तर मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आपल्याला पलताना दिसणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.